नमस्कार मंडळी, अ, कसे आहेत सर्व? तर आज आपण चाललो आहे गणपती आणायला मामाकडे. आधी एक दिवस जातो आपण, गणपतीच्या दिवशी नाही, कारण गणपतीच्या दिवशी आपल्याला गाड्या भेटणं खूप कठीण होतं, म्हणून आधी एक दिवस आपण आणायचं ठरवलं. म्हणजे एक तीन ते चार वर्षापासून आपण आधी एक दिवस आणतो. तर चाललो आहे आपण मामाच्या घरी. हे मामाचे घर आहे आणि हे सर्व गणपती आहेत. आमचा गणपती ठेवला आहे पाटावरती. तर ऑलरेडी सिलेक्ट केलेला आपण कुठला पाहिजे होता तो मामाला आधीच सांगितलेला, मामाच्या मुलाला. तर हा मामाचा मुलगा आहे माझा छोटा, विनयदादा. तर तो त्याचे एक थोडेसे एक गणपती एक दोन तीन बाकी होते ना, तर तो फटाफट त्यांना कलर काढत होता. तर तुम्ही बघा ते कसे काढतायत कलर. त्याच्या मागे जो आहे तो माझ्या मामाचा मोठा मुलगा. ऑलमोस्ट झालेले सगळे बनवून, फक्त ते त्यांच्या प्रभावळीला थोडंसं कलर काढणं बाकी होतं. तर ते ऑलमोस्ट आता झालेलं, कारण हाच गणपती आमच्या वाडीतला एक आहे, त्यांनी घेतलेला, त्याच्यामुळे ते कलर फटकन काढून त्यांना देत होते, कारण आपल्याला न्यायचा होता. तर हा आपला गणपती आहे, त्याच्या बाजूचा तो आमच्या बाजूच्यांचा गणपती आणि तो त्याचा साईडचा आहे तो अजयचा गणपती. तर असे आमचे तीन गणपती आपण आपल्या मामाकडून घेऊन येतो. तर हे तिन्ही गणपती आहेत आणि समोर जे बघताय मामाचं घर आहे माझ्या. तर गणपती अजून जे आहेत ते वरती आहेत, ते तुम्हाला दाखवतो पहिल्या माळ्यावरती. तर इथून जाण्याचा जो शिडे बनवला तिकडून. तर दादा परत गणपतीचे कलर करण्यासाठी खाली घाईघाईतच होता. तर वरती ज्यांना ज्यांना कस्टमाइज काम करून घ्यायचं असतात ना, ते लोकं आधी एक दोन दिवस लवकर येतात आणि त्यांच्या पद्धतीने जे हिरे जे पण काही लावायचं आहे ना कस्टमाइज, तर ते येऊन इकडे लावतात. तर आपण तसं काही नाही करत. तर हे बाकीचे गणपती बघतायत तुम्ही, आणि आतल्या रूममध्ये पण अजून आहेत जिथे आमचा गणपती ठेवलेला. तर हे सगळे जे गणपती तुम्ही बघू शकतात, छोटे छोटे आहेत आणि सुंदर काम केलं आहे त्याच्यामध्ये. कलर काम जे बघू शकता तुम्ही, अतिसुंदर. तर त्यानंतर आता गणपती न्यायची वेळ आली. तर हा पप्पूदादा आहे आणि त्याच्या मागे अजय आहे. तर गणपती घेऊन जायची वेळ आली आणि त्याच्या मागे एक्झॅक्टली मी होतो. आणि माझी जी टी शर्ट बघतायत ना, तर ती टी शर्ट आपल्या वाडीच्या मंडळाने फर्स्ट टाईम छापलेली होती, सुंदर दिसत होती. दादा आणि छोट्या मामाचा मुलगा मला गणपती देत होते व्यवस्थित हातामध्ये, कारण आमची गाडी इथपर्यंत येत नव्हती, खाली रोडवरती लावली होती. तर चला.
नाना
आता आहे पुढंच घे.
जरा खाली हातात बुळबुळ काय रे?
ए, आतमध्ये जा ना.
ए,
ए, त्या उठ सगळे.
एकाने पुढे बसतो मग.
एकान पुढे जाऊन बस, एकान एकान पुढे बस जाऊन बसले
पुढचा दरवाजा उघडा.
तू बस.
बाजूला वा गा गाडीत गाडीत येत.
मी घेऊन घेऊन बसू शकतो. ऐकलं?
हा, मग घेऊन बसा तुम्ही.
भाऊ भाऊ तू साईडला हो रे.
आपटला पकड.
चला, तुला सांगते मध्ये मध्ये आधी येऊ नकोस.
मागे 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 मागे.
तुझी चप्पल उडा. मी नाही चप्पल आणली. थांब बाबा, थांब थांब.
माझं चप्पल बाजू करे रे पार.
ए थांब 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 जरा.
दरवाजा बंद कर, पार पार दरवाजा बंद कर. ए, पकड.
दे ए दे.
ए, पकड.
चल पुढं बारक्या पुढं.
तर आहे ना, इथपर्यंत शूट करता आलं, पुढे काही शूट करता आलं नाही, कारण ज्याच्याकडे मी कॅमेरा दिलेला मला वाटलं त्याने चालू ठेवला आहे, बट तो चालू नव्हता आणि मला बघायला तेवढा टाईम नव्हता, कारण माझ्या हातामध्ये गणपती असल्यामुळे ना मी तिथे जास्त लक्ष देऊ शकत नव्हतो. तर हे आपण हायवेने आपण गणपती घेऊन चाललो आहे. तर ऑलमोस्ट दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरतीच आपल्या मामाचं घर आहे ना, त्याच्यामुळे काही घरी जायला जास्त वेळ लागत नव्हता. तर इथे घरी आलो आहे, आतमध्ये गेल्यानंतरचं शूट नाही आहे माझ्याकडे, तर इथेच संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.